ह्या आहेत माझ्या लहान नंदुबाई संगीताताई. आम्ही भाजीपाला काढण्यासाठी शेताकडे गेलो होतो. इथे भरपूर स्वीट कॉर्न लागले होते. कांद्याची भाजी पण लावली होती खूप सारी. मुळ्याच्या शेंगा पण लावल्या होत्या. पालक भाजी लावली होती, ते आम्ही तोडत होतो खूप मज्जा करत.
ए बाई, बोलू नको, व्हिडिओ करायला. मम्मी, इकडे बघ.
अशा प्रकारे आमचं शेत आहे.
काढ हळूहळू.
व नंदुबाई कोबीज काढत होत्या व मुळा, पांढरा मुळाही लावला होता जमिनीतला. या फ्रेश माळव्या आम्ही खूप सारे घरात नेऊन याची ताजी ताजी भाजी करून खाल्ली. आम्हाला खूप आनंद झाला आमच्या शेतातील फ्रेश भाजी खाल्ली. व आपल्या शेतात भाजी करणे हे खूप भाग्यदायक असतं आणि आपल्या मेहनतीचं कष्टाचे फळ होतं.